हाय एव्हरीवन, तर सखी प्रिया या चॅनलवरती मी प्रिया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना मी आपल्या चॅनलवरती आता मी फ्रंट कॅमेरानं शूट करते, कारण आता मला स्किनचा व्हिडिओ बनवायचा आहे ना, त्याच्यामुळे. तर आज तुमच्याशी एक अशी रेमेडी मी तुमच्याशी शेअर करणार आहे जी की मी 5 वर्ष वापरते आहे आणि माझ्या स्किनला मला इतका फरक पडलेला आहे. खूप म्हणजे खूप माझी स्किन खराब झाली होती आणि बाहेरचं जर काय करायचं म्हटलं, समजा फेशियल वगैरे करायचं, क्लीनअप वगैरे करायचं, एखादी क्रीम वापरायची, असं काही करायचं म्हटलं तर मग ते काहीतरी रिॲक्शन माझ्या स्किनवरती व्हायची आणि ते जास्त माझं ते वाढायचं, म्हणजे पिंपल्स यायचे किंवा मग वांगसुद्धा मला बऱ्यापैकी वांग आले होते दुसऱ्या डिलिव्हरीनंतर ना. तर मग मी ना असंच एक हिंदी यूट्यूब चॅनलवरती ना एक पाहिला होता व्हिडिओ स्किन केअरचा आणि त्यामध्ये ही रेमेडी होती. आता थोडंसं मी त्यात माझं माझं ॲड केलेलं आहे आणि मी वापरायला सुरुवात केली आणि अगदी 8 दिवसांमध्ये ना मला सगळ्यात अगोदर एक रिझल्ट मिळाला. ते म्हणजे माझे जे Blackheads Whiteheads असतात ना आपल्या स्किनवरती, म्हणजे इथे असतात नाकावरती किंवा इकडे वगैरे असतात ना, तर त्याला 100% फरक पडला. म्हणजे मलाच आश्चर्य वाटलं की अरे बापरे, हे कसं काय कमी झालं, कारण आपल्याला बऱ्याचदा आपल्याला स्क्रब वगैरे करावं लागतं, वाफ वगैरे घ्यावं लागते ना, तर हे माझं कमी झालं. आणि मग त्यानंतर मी कंटिन्यू वापरायला लागले, म्हणजे आठवड्यातून किमान 4 वेळा तरी मी संध्याकाळी ते झोपताना छान त्याची 2 मिनिटं अशी ना गोशाचा दगड होता माझ्याकडे, तर त्याने छान मसाज करायची, अगदी हाताने केले तरी चालेल. तर तीच आज मी तुमच्याशी रेमेडी शेअर करणार आहे. आता हिवाळा आहे ना, तर हिवाळ्यात तर इतकी फायदेशीर आहे ना ही रेमेडी. फक्त आता त्यामध्ये एक म्हणजे काही वस्तू आहेत ना, तर त्या आपल्या त्वचेच्या ह्याच्यानुसार आपल्याला वापरायच्या आहेत, म्हणजे कमी जास्त प्रमाण असं काही नाही, ते आपलं आपल्याला कळतं बायकांना. तर तीच रेमेडी आज तुमच्या शेअर करा आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्र-मैत्रिणींना देखील शेअर करा. तर सगळ्यात अगोदर आहे ना काय काय लागते ते तुम्हाला सांगते आणि कुठल्या प्रमाणात बनवायचं हे देखील सांगते आणि कसं लावायचं हे पण सांगते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर सगळ्यात अगोदर माझं सगळ्यात ऑल टाईम फेवरेट असं आपल्याला ॲलोवेरा जेल वापरायचं आहे. कुठल्याही कंपनीचं वापरू शकता किंवा फ्रेश देखील तुम्ही वापरू शकता. त्यानंतर हे सुद्धा मला खूप आवडतं, तर गुलाबजल आपल्याला वापरायचं आहे आणि त्यानंतर ग्लिसरीन एक वापरायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वापरायचं आहे व्हिटॅमिन ई कॅप्सूल, जे की हिवाळ्यात आपल्या त्वचेला ना असे कोरडं वगैरे होऊन देत नाही. आणि भीमसेनी कापूर आहे, म्हणजे नॅचरल कापूर आहे, हा शक्यतो वापरा तुम्ही. तर एवढ्या वस्तू आपल्याला लागणार आहेत. आता सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते की आपल्याला बनवायचे कसं. आता एवढ्या वस्तू आपल्याला लागणार आहेत. आता म्हणजे हे काही खराब होत नाही, म्हणजे आपण कितीही दिवसांचं बनवलं ना तरी काहीच हरकत नाही, हे काही खराब होत नाही. पण चला मी तुम्हाला ते एक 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 करून दाखवते. तर हे बघा, आता मी इथं 2 चमचे ना ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. आता थोडंसं माझ्याकडून खाली पण सांडले बेडवरती. 2 चमचे ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. आता ॲलोवेरा जेल आपल्या स्किनला आहे ना किती फायदे देतं हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्किन आपले हायड्रेट ठेवण्याचं काम करतं आणि आता थंडीत आहे ना स्किन हायड्रेट असणं खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे आपल्याला ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ग्लिसरीन घ्यायचं आहे. आता ग्लिसरीन कसं की ना थोडंसं आपल्या स्किननुसार घ्यायचं. तर ज्यांची कोरडी स्किन आहे ना तर त्यांना थोडंसं जास्त असेल तर चालतं, पण ज्यांची तेलकट आहे ना तर त्यांनी थोडंसं कमी घ्यायचं. तर माझी ना कॉम्बिनेशन स्किन आहे, म्हणजे माझी उन्हाळ्यात आहे ना तेलकट होते आणि हिवाळ्यात माझी कोरडी पडते, तर मी एवढं घेतलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. तर ग्लिसरीन आपल्याला घ्यायचं आहे आणि आता ग्लिसरीनचे पण भरपूर फायदे आहेत. म्हणजे ग्लिसरीनसुद्धा आपली त्वचा मॉइश्चराईज करतं, त्याचबरोबर कोरडेपणा आता हिवाळ्यात असतो ना तर तो दूर करतो, त्याचबरोबर सुरकुत्या कमी करतं, सुरकुत्या चेहऱ्यावरच्या चेहरा आपला मऊ बनवतं, त्याचबरोबर त्वचा आपली उजळतं. तर एवढे ग्लिसरीनचे देखील फायदे आहेत. त्याच्यामुळे ग्लिसरीन पण आपल्या स्किनसाठी खूप जास्त म्हणजे चांगली भूमिका करतं. आणि त्यानंतर गुलाबजल आहे. आता गुलाबजल प्रत्येकाच्या स्किनला सूट होतं आणि त्याचे पण भरपूर असे फायदे आहेत. म्हणजे गुलाबजल टोनरचं काम करतं, क्लीनरचं काम करतं, मॉइश्चराईज करतं, त्याचबरोबर मुरुम असेल आपल्या चेहऱ्यावरती, तेलकटपणा, डाग हे सगळं कमी करतं, ॲलर्जी कुठली होऊ देत नाही आणि नॅचरल ग्लो आणतं आणि त्वचा आपली हायड्रेट ठेवतं. तर 2 चमचे मी हे गुलाबजल मी घेतलेलं आहे यामध्ये. आता आपल्याला घ्यायचं आहे व्हिटॅमिन ई. आता व्हिटॅमिन ईचं पण एक म्हणजे ह्याच्यासाठी पण थोडंसं, आता ज्यांची स्किन जास्त तेलकट आहे ना तर त्यांनी एकच कॅप्सूल वापरायची आणि ज्यांची स्किन म्हणजे मीडियम आहे तर त्यांनी 2 वापरू शकता, म्हणजे कोरडी वगैरे पडते ना. आता व्हिटॅमिन ई सुद्धा काय करतं, आपली स्किन जी आहे ना ती ग्लोईंग करतं, त्याचबरोबर आहे ना उजळसुद्धा करतं, डाग कमी करतं, सुरकुत्या कमी करतं आणि हायड्रेट देखील ठेवतं आपली स्किन. त्याच्यामुळे याचे सुद्धा खूप असे फायदे आपल्या स्किनला आहेत. तर 2 कॅप्सूल मी टाकते यामध्ये. तर आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या वापरल्यात ना शक्यतो त्या सगळ्या नॅचरल आहेत, म्हणजे त्याने जास्त म्हणजे साईड इफेक्ट शक्यतो साईड इफेक्ट काही होत नाही. पण आता त्याचे नियम पण तुम्हाला सांगते, लावायचं कधी किंवा कसं, कारण म्हणजे कसं त्यामुळे तुम्हाला समजेल पण, कारण बऱ्याच जणांचं असं होतं की काही एखादी गोष्ट लावली ना तर काहीतरी प्रॉब्लेम स्किनला होतो. आता हे सगळं आपलं टाकून झालेलं आहे. आता काय करायचं, छान मिक्स करायचं, म्हणजे एक जीव होईपर्यंत मिक्स करायचं. तर ह्याचे रिझल्ट एवढे छान आहेत ना, म्हणजे आपल्याला रेमेडी वाटते साधी, पण एवढे भारी रिझल्ट आहेत ना याचे. म्हणजे आपली स्किन फेशियल, म्हणजे मी ना तर जे मला ओळखतात त्यांना तर माहिती आहे, मी पार्लरमध्ये काहीच करत नाही. आता हे पहा, मिक्स केल्यानंतर अशी एवढी छान दिसते ही म्हणजे एकदम मॉइश्चरायझरचं काम करते. आणि पहा ना, म्हणजे आपण जशी विकत एखादी क्रीम किंवा मॉइश्चरायझर घेतो तशी छान अशी दिसते, एकदम पारदर्शी, खूप मस्त अशी ही आपली क्रीम तयार होते. छान मस्त हलवायची. आणि आता त्यानंतर ना काय करायचं, आता कापूर आपण घेतला होता, आता कापूरचे सुद्धा खूप फायदे आहेत. तर हे हाय ना, हा कापूर सुद्धा किंचित घ्यायचा, म्हणजे जास्त नाही, आणि पूर्ण अशी बारीक पावडर करून आपल्याला त्या जे आपण बनवलेली आहे ना क्रीम, तर त्यामध्ये असं पूर्ण बारीक पावडर करून टाकायचा हा कापूर. आता या कापराने काय होतं माहिती का, इन्फेक्शन होत नाही आपल्या स्किनला, आणि त्याचबरोबर डाग वगैरे असतील ना, मुरूम किंवा वांगाचे डाग, तर ते सुद्धा कमी होतं. कारण माझ्या चेहऱ्यावरती भयंकर असे वांगाचे डाग होते, पण आता तुम्ही पाहाल ना माझा चेहरा, तर माझ्या चेहऱ्यावरती 90% कमी झाले, 10% थोडे थोडेसे राहिलेत आणि मला वाटते की ते 100% कमी होतील. तर पहा आपली ही अशा प्रकारची क्रीम तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला लावायची कशी ना आणि केव्हा हे सांगते. तर ना तुम्ही माझी स्किन अगोदर पाहून घ्या, कारण जर मला मिळाला ना माझा जुना एखादा फोटो, कारण जुना फोन तर माझा बिघडलेला आहे, पण जर मिळाला एखादा जुना फोटो ना मला तर तुम्हाला दाखवेन. भयंकर असे वांग होते आणि ह्याच विषयावरती मी एक व्हिडिओ ह्या चॅनलवरती बनवलेला आहे, तो काही बऱ्याच जणांनी पाहिलेला नाही आहे, त्याच्यामुळे ते जास्त जणांनी म्हणजे जास्त जणांपर्यंत पोहोचलेला पण नाही आहे. त्यामध्ये आहे मी फोटो टाकलेला. तर भयंकर असे वांग या साईडला सुद्धा होते आणि या साईडला सुद्धा होते ना. आता तुम्हाला स्किन दिसते बघा, म्हणजे तुम्ही स्किन पहा, इतका फरक पडलाय स्किनला. आणि फक्त ह्या एका गोष्टीमुळे, म्हणजे मी दुसरं काहीच वापरत नाही, फक्त पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे ना ते वापरते आणि एक सिरम, ते तर मी आत्ता चालू केले समजा 2-3 महिने झालं, पण त्या अगोदर तर काहीच लावत नव्हते. आणि आता एवढी छान स्किन झाली, म्हणजे एवढे वांगाचे डाग वगैरे माझे कमी झालेत. आता हे जे आपलं तयार झालेलं आहे ना, हे जे तयार झालेलं आहे ना, हे कसं लावायचं, तर सगळ्यात अगोदर तर कुठल्याही स्किनला आहे ना जास्त वेळ ते जर व्यवस्थित मुरलं ना तर त्याचे रिझल्ट खूप छान येतात. आता तुम्ही सकाळी लावलं 10-15 मिनिटांनी काढलं तर नाही, मग काय करायचं, रात्री झोपताना काय करायचं, थोडीशी क्वांटिटी घ्यायची, जास्त नाही, म्हणजे असं एकदम थोडंसं घ्यायचं आपल्या म्हणजे चेहऱ्याच्या आकारानुसार. आणि कसं लावायचं तुम्हाला सांगते. तर तुमच्याकडे समजा जर गोशाचा दगड असेल ना तर त्याने सुद्धा छान मसाज करू शकता आणि चेहऱ्याबरोबर मानेला सुद्धा मसाज करायची. आणि ना अशी आता मी कुंकू उगीच लावले आणि एकदम हलक्या हाताने, असं काही नाही. आणि मानेला करायची, मागे म्हणजे गळ्याला पण करायची आणि मानेला पण तुम्ही करू शकता. आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, आता मी तर आवरलं वगैरे होतं, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी परत लावते, म्हणजे दुपारनंतर मी परत धुवून टाकेल. आणि ना याने इतकी छान स्किन होते, एवढी मस्त स्किन होते ना याने, तुम्ही फक्त करून बघा. आता नियम हा एकच आहे या, म्हणजे हे तर सगळं नॅचरल आहे आणि काहीच होत नाही, कारण कित्येक जणांना मी बनवून दिलेलं आहे, कुणाला त्याचा काहीच साईड इफेक्ट झाला नाही, उलट स्किन खूप छान झाली. आणि आता सुद्धा मी हा व्हिडिओ बनवणार होते, माझ्या एका मैत्रिणीला समजलं तर ती बोलली मला तर बनवून हे तू देच, कारण तिला सुद्धा छान फरक पडलेला आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करावं. तर हे असं थोडं थोडंसं घ्यायचं आणि मुरेपर्यंत छान अशी मसाज करायची आणि रोज रात्री झोपताना ना कंटिन्यू लावायचं. सगळ्यात अगोदर तर काय जातं, जे Blackheads Whiteheads आहेत ना त्याचाच आपल्याला सगळ्यात जास्त तिटकारा किंवा हे असतं ना, तर ते अगोदर जातं. पूर्ण आपली स्किन एवढी छान ग्लोईंग होते ना, खूप मस्त. आणि जेव्हा आपण लावतो ना तो असं वाटत पण नाही आपण काही लावले स्किनला. आणि तुम्ही पहा आता मी मसाज करते ना, स्किन बघा तुम्ही, काहीच आपण विशेष असं काही टाकलंय का याच्यात, सगळ्या नॅचरल गोष्टी टाकलेल्या आहेत. आणि स्किन बघा एवढी छान ग्लो करते. काही तुम्ही ना सकाळी तोंड धुवून असे नुसते आपलं नुसतं मॉश्चरायझर लावून जरी घराच्या बाहेर गेलो ना तरी आपली स्किन, कारण बऱ्याच जणी मला म्हणतात अरे तुझे वांग कसे गेले किंवा अरे तुझी स्किन एवढी छान कशी काय झाली.
तर त्याचं हेच हे की कारण खूप म्हणजे मला पण वाटलं नव्हतं माझी स्किन एवढी छान होईल, एवढी ग्लोईंग होईल आणि खरंच खूप मस्त झाली. तर असं हे आपल्याला रोज संध्याकाळी करायचं आहे किंवा आठवड्यातून तुम्ही 4 दिवस जरी केलं ना तरी काहीच हरकत नाही, खूप छान रिझल्ट देते, नक्की करून पहा. आणि हिवाळ्यात तो एकदम बेस्ट आहे. हिवाळ्यात म्हणजे एवढी छान आपली स्किन होते आणि इवन तुम्ही हे हातापायांना सुद्धा लावू शकता, हातापायांना लावू शकता, तुम्ही केसांना लावू शकता, केसांना देखील लावू शकता. केस सुद्धा खूप छान होतात, फक्त क्वांटिटी जास्त लागेल तुम्हाला बनवायला, पण तुम्ही केसांना सुद्धा लावू शकता. हातापायांना हातपाय सुद्धा एवढे छान होतात ना आपले, एकदम छान असे ग्लोई हातपाय होतात आपले. म्हणजे असं आपल्याला म्हणजे वाटत पण नाही आपण काही लावले, लावून झालं ना जेव्हा आपण चोळून वगैरे आपलं होईल ना तेव्हा असं वाटत पण नाही की अरे आपण काही लावले काय असं, म्हणजे हात वगैरे पण एकदम सुंदर होतात ह्याने. आणि स्किनचं तर काय तुम्ही बघतायच, एवढं मस्त स्किन होते ना, आता काही नाही लावलेलं मी ह्या स्किनवरती पूर्ण. आणि तसं जर मेकअप वगैरे केलं तर ही स्किन किती छान दिसेल. म्हणजे तुम्ही पहा, नॅचरल म्हणजे घरगुती रेमेडी आहे, पण खरंच खूप म्हणजे एकदा माझ्या सांगण्यावर करून पहा. फक्त आता नियम एक, आता काही काहींची स्किन खूपच जास्त सेन्सिटिव्ह असते, तर अशांसाठी काय करायचं, त्यांनी बनवलं ना तर काय करायचं, रात्रीचं झोपताना ना कानामागे थोडंसं लावायचं आणि त्याचबरोबर ती इकडे किंवा इथे इथे लावून पाहायचं. जर तुम्हाला आहे ना 24 तासात कुठलीही रिॲक्शन झाली नाही, म्हणजे लालसरपणा आलं नाही किंवा खाज आली नाही किंवा काही असं इचिनेस काही वाटलं नाही, तर मग तुम्हाला असं समजायचं की आपल्याला याने काही होणार नाही आणि तुम्ही वापरायला चालू करू शकता. फक्त पॅच टेस्ट करायचीच, पॅच टेस्ट खूप महत्त्वाची आहे. अगदी तुम्ही ना स्किनच्या डॉक्टरांकडून जरी एखादं प्रोडक्ट आणलं ना तरी सुद्धा पॅच टेस्ट करायची, कारण स्किनचं काही सांगता येत नाही. कारण काय होतं, कधी कधी ऋतूनुसार देखील आपली स्किन बदलते, त्यामुळे डॉक्टर कसे असतात वर्षभरासाठी एकच आपल्याला प्रोडक्ट देतात किंवा आपण तेच वापरतो, हे आपल्याला समजत नाही की हिवाळ्यात वेगळं वापरायचं, उन्हाळ्यात वेगळं वापरायचं, पावसाळ्यात आपण तेच तेच वर्षानुवर्ष वापरत असतो. त्यामुळे कुठलीही क्रीम काहीही वापरण्याच्या अगोदर पॅच टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला याने काही साईड इफेक्ट होतोय का नाही आपल्याला समजतं. तर 24 तास हे अगोदर लावून ठेवायचं. 24 तासात जर तुम्हाला वाटलं की आपल्याला काही होत नाहीये याने, तर नक्की वापरायला चालू करा. एवढं छान आहे ना, काही तुम्हाला बाहेर, मी तुम्हाला 100% गॅरंटी देते, कारण मला वाटलं नव्हतं की माझी स्किन एवढी छान होईल. तर तुम्ही पाहू शकता माझी स्किन किती सुंदर झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि असे स्किन केअरचे आणि ना हेअर केअरचे तर बऱ्याचशा मला आहे ना इन्स्टाला सुद्धा मेसेज येत आहेत की हेअरचं, पण ते हेअरचं सुद्धा मी सांगेल की मी काय लावते किंवा नाही का असं, तर ते पण सांगेल. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टावरती पण मला फॉलो करा. बाय.